महाराष्ट्रात पाऊस कधी व कुठे होणार? आजचे हवामान दिनांक अठ्ठावीस एप्रिल राज्यात सूर्य तापला तर या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी. तर राज्यातील काही भागात मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट तसेच ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता. दरम्यान मध्य महाराष्ट्रातील हवामान कोरडे राहण्याचा देखील अंदाज हवामान विभागाने दिला आहे. चला तर मी किशोर आणि आपण पाहतात हवाईजंग वेदर रिपोर्ट. आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी हवामान विभागाने काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट तसेच काहींना ऑरेंज अलर्ट देखील दिला आहे. तर आज या जिल्ह्यांना पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. त्यातीलच नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि पुणे या जिल्ह्यांना विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. त्याचबरोबर विदर्भातील अमरावती, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट तसेच काही ठिकाणी गारपिटीचा देखील इशारा हवामान विभागाने दिला आहे. त्याचबरोबर गडचिरोली या जिल्ह्याला मोठ्या प्रमाणात पावसाचा अंदाज म्हणजे विजांच्या कडकडाटासह वादळी वारे आणि गारपिटीचा देखील इशारा हवामान विभागाने तसेच ऑरेंज अलर्ट देखील हवामान विभागाने दिला आहे. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर प्रेस करा.